एक पोर्तुगीज माणूस आहे, त्याचं नाव आहे CosmeDaGuarda. हा गोव्याला राहिला होता. म्हणजे गोव्याला आज तुम्ही गेलात तर वास्कोचं बंदर आहे आणि तिथं मॉर्मो गोवा आहे. तर ह्या गावाच्या ठिकाणी तो राहिला असताना त्याला शिवाजी महाराजांची कीर्ती ऐकायला मिळाली, शिवाजी महाराजांच्या गोष्टी ऐकायला मिळाल्या आणि त्याची उत्सुकता, क्युरिओसिटी जागी झाली. आणि नेमका हा माणूस, हा राजा नेमका कोण आहे हे पाहण्यासाठी तो इथल्या भागात आला. म्हणजे सोलापूर वगैरे प्रांतात तो फिरला आणि लोकांशी चर्चा करता करता त्याला ज्या घटना ऐकीव माहिती स्वरूपात आल्या त्याचं त्यांनी एक कंपायलेशन केलं आणि एक शिवचरित्रच त्यांनी लिहिलंय. म्हणजे सांगायला मला आवडेल की शिवाजी महाराजांचं पहिलं संपूर्ण शिवचरित्र या माणसाने पोर्तुगीज भाषेत तेव्हा लिहून ठेवलंय. विदा दे सेलेब्रे शिवाजी असं त्याचं नाव आहे. शिवभारत हा ग्रंथ अनेकांना माहीत असेल की शिवाजी महाराजांच्या आज्ञेने तो त्यांच्या राजदरबारातच लिहिला गेला. आणि त्याच्यानंतर सभासद बखर हा एक अत्यंत महत्त्वाचा पुरावा आपल्याकडे उपलब्ध आहे. सभासद हा माणूस म्हणजे कृष्णाजी अनंत सभासद हा महाराजांचा समकालीन आहे, तोही त्यांच्या राजदरबारात होता. त्याच्यामुळं त्यांनी जे शिवचरित्र लिहिलं किंवा जी सभासद बखर लिहिली ती सतरा वर्षांनी लिहिली आहे. त्याच्यामुळं त्याच्याही दोन वर्ष आधी ह्या CosmeDaGuardaनं त्याचं शिवचरित्र पूर्ण केलंय.